आज आहे गणपती बाप्पा विसर्जन सोहळा आहे आणि आपल्या घरचा गणपती बाप्पा आहे गौरी गणपती बाप्पा सातव्या दिवसाचा. आपण चालू आहे तर विसर्जनाला. व्हिडिओची सुरुवात तर झालेलीच आहे. तुम्ही बघितलं असेल आरतीमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की थोडी मी आरती केली, थोडी माझ्या मुलाने आरती केली आणि आता आपण गणपती बाप्पा खाली उतरवतोय. तिकडनं तो हातगाडीवर नेऊन तळ्यावरती आपण विसर्जन नेणार आहे. तर खूप मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. अजून आपण तळ्यावरती कुठले कुठले गणपती बाप्पा विसर्जन येणार आहेत, कुठले कुठले नवीन रूप रूपामध्ये ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला आता आपण आपल्या गणपती बाप्पाच्या जवळ जाऊया पुन्हा.
सुरा भाऊ दुष्कर जय देव जय जय देव भगवत रामे रामदास जोलग भेटला
दृष्टी जय देव
एक मिनिट.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात.
विजय असो.
राजा बसला चौलान, भक्त म्हणते आनंदान. राजा बसला डौलान, भक्त म्हणते आनंदान. सर्व दुःखी दुगारून सार विसरून बान, सर्व दुःखी दुगारून सार
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपला गणपती बाप्पा विसर्जन आलेला आहे. तर बोला सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरया. आता सगळे मोठे मोठे गणपती येतील तर तो तुम्हाला मी दाखवतो, तर तुम्ही तुम्ही कुठे जाऊ नका, कंटिन्यू राहा.
बसलाय नटून ताटात.
आणि मित्रांनो, आता थोडीशी गर्दी व्हायला लागली आहे आणि त्यामध्ये एक आता अशी एक गणपती आली आहे जी मूर्ती थोडीशी छोटी आहे पण खूप सुंदर आणि बॅलन्सिंग वरती मूर्ती, उभी मूर्ती आहे. तर काय तुम्हाला एवढं कॅमेऱ्यामध्ये मला वाटत नाही की दिसेल की नाही, तरी तुम्हाला मी दाखवतो झूम करून. ही पाहू शकता तुम्ही, या साईडला मूर्ती आहे बघा, ही बघा इकडे आहे. बघा. आता ही मूर्ती जेव्हा निघेल तिकडनं, आरती आता त्यांची चालू आहे, आरती संपल्यानंतर ही एक मूर्ती आणि आपण ही पाहतोय कुठे गेली आहे बघा, ही एक मूर्ती. या दोन मूर्त्यांच्या आरती चालू आहेत. आरती संपल्यानंतर या मूर्त्या दोन्ही पण आपल्याकडे येणार, तलावावरती येणारच आहे. तर तेव्हा आपण तुम्हाला ही मूर्ती जवळून दाखवतो.
लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पार्वतीच्या बाळा पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या हातात माळा, ताशाचा आवाज ताशाचा आवाज दरारा झाला, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज दरारा झाला, गणपती माझा नाचत आला.
मित्रांनो, आजच्या दिवसाचा अजून एक खूप मोठा गणपती बाप्पा आलेला आहे. तर मी तुम्हाला बघतोय एकदम गणपती बाप्पा आलेला मोठा. किती मोठा गणपती बाप्पा आता आलाय तो?
आता तो असेल कमीत कमी चौदा ते पंधरा फुटाचा असेल.
चौदा ते पंधरा फुटाचा. तर गणपती बाप्पा कसा दिसतो तुला?
एकदम सुंदर.
तर दाखवूया आपण पुढे.
हो हो नक्की नक्की.
हा, तर आपण दोघं एकदम बघूया. तू तर बघितलंय, मी पण बघितलं नाही आहे, पण बघितल्यासारखाच आहे. तर आपण पुढे बघूया, दोघं एकदम दाखवूया.
मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्ती भावाने देवाला वाहू, गणरायाचं गुणगान गाऊ, डोळे भरून देवाला पाहू. गाव सारा रंगून गेला गणपती माझा नाचत आला.
तर विशाल, तुला कसं वाटलं ते गणपतीची मूर्ती तर विसर्जन केली एवढी मोठी तर?
ही मोठी मूर्ती आजपर्यंत आम्ही केली नव्हती एवढी मोठी उभी मूर्ती विसर्जन, एवढी मोठी मूर्ती विसर्जन.
हा
पण जेव्हा आम्ही तिला थोडी हलवली तेव्हा वाटलं की चान्स आहे त्याला, म्हणजे प्रॉपर वेळी विसर्जन करायला. त्यामुळे आम्ही ती थोडी मुलांना पण थोडा हे केला की चला आपण प्रयत्न करूया, काय काय नाही बोलत आहे, पण तरी आम्ही ती प्रयत्न केला. थोडा मला पण थोडा रिस्की वाटलं उतरवताना पण, पण तरी आम्ही थोडी ट्राय करून ती जिद्दीने एकदम शिस्त पद्धतीने उतरवली आणि ती मूर्ती विसर्जन करून आम्हाला जो आनंद भेटलाय तो तुम्ही बघालच.
मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे ना, आपलं मंडळ एक जे आहे जे जे हमेशा शिस्त पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने कसं गणपती विसर्जन करा केलं जाते ते या सगळ्या पोरांनी करून दाखवलंय. तर यांच्यासाठी तुम्हाला लोकांनी सगळ्यांना एक लाईक तर केलंच पाहिजे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. असे चांगले चांगले गणपती विसर्जन व्हिडिओ मी तुम्हाला आपल्यातर्फे तुम्हाला पाहण्यासाठी भेटणार. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. आणि आता वाजले रात्रीचे किती वाजले बघू, तर वाजले रात्रीचे बारा वाजून पन्नास मिनिट आणि आपल्यासमोर बघा आता लाईन लागली आहे गणपतीची. तुम्हाला दिसते की नाही माहित आहे, हे बघा एवढे सगळे गणपती बाप्पा आलेले आहेत. आता लाईनीमध्ये सगळे सार्वजनिक गणपती बाप्पा आहेत. हे सर्व बाप्पा तुम्हाला दाखवायचा. तोपर्यंत पहिला बघा एक गणपती बाप्पा आलाय बघा.
नाद निनादला रे मोरया, नाद निनादला, नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, मी आता आहे ना फोर क्लिप मध्ये आहे, या काकांबरोबर बसलेले आहे. काका जे आहेत ना ते दरवर्षी इथे असतात आणि तुम्ही पाहतच असाल की फोर क्लिप वरती गणपती बाप्पा कसं हे लोक लोड करतात. तर आपण आज त्यांच्या बरोबर आहे, काकांबरोबर. काका कसे गणपती बाप्पा आहेत ना फोर क्लिप वरती हे करतात ते बघूयात आपण. अरे बाय, बोला गणपती बाप्पा.
उल्हास भरला नवा, सौरक्त पुष्पापरी देह रंगला, तुझ्या नाम घोषाचा जीव दंगला, नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
D J Vaibhav in the mix.
रात्रीचे अडीच वाजलेत आणि आता आम्ही चाललोय जेवायला. परेश भाई, हो का? रात्रीचे अडीच वाजले, जेवायला सगळ्यात. परेश भाई, कैसा लग रहा है?
एक नंबर.
क्या क्या लिया आपने? तो पुलाव, साथ में मिर्ची.
पुलाव.
इतना तीखा क्या खाएगा भाई? तर चला, आता मी थोडंसं खाऊन घेतो पुन्हा एकदा आणि मग भेटतो तुम्हाला.
माझ्या गणाला घुंगरू हरवलं, गौरीला गावलं हा. माझ्या गणाला घुंगरू हरवलं.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. ही समोर ही निशांत राणे यांनी बनवलेली ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे. मित्रांनो, आता तीन वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि आता शेवटचा तुम्हाला मी गणपती बाप्पा दाखवतोय. तो खूप खूप असा एकदम ट्रॉलीवरती खूप मोठा गणपती बाप्पा आला आहे, ट्रॉलीवरती आहे आणि माझ्या समोरच आहे. ह्या पाहू शकतो तुम्ही गणपती बाप्पा.
गावाला गावाला महागणपती नांदला.
हा पहा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
गावाला गावाला महागणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा.
तर मित्रांनो, आजच्या दिवसाचा हा शेवटचा वि- गणपती बाप्पा होता आणि आता मी चाल- जात आहे. आणि कोणाला गणपती बाप्पा विसर्जन कसं होतंय हे तुम्हाला पाहायचं असेल नेक्स्ट दहा दिवसाचं गणपती बाप्पाचं, तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव KandivaliKar Sandeep आहे. तर चला, अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.